नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. Share market किंवा एकूणच शेअर मार्केट संदर्भातील काही महत्त्वाचे विषय या चॅनलच्या माध्यमातून हाताळणार आहे. मराठी मार्केट गुरु नावाचा चॅनल आपण सुरू केला असून या चॅनलला आपण सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. ज्याला शेअर मार्केटमध्ये खरोखर अभ्यास करायचा आहे, करिअर करायचं आहे, काहीतरी माहिती उपलब्ध करून घ्यायची आहे, आयुष्याचा भाग बनवायचा आहे, त्यांनीच या चॅनलला सबस्क्राईब करा. विनाकारण चॅनल सबस्क्राईब करण्याची आवश्यकता नाही किंवा निगेटिव्ह पॉझिटिव्ह कॉमेंटसुद्धा द्यायची गरज नाही. जर तुम्हाला खरंच काहीतरी मार्केट शेअर मार्केटच्या माध्यमातून आयुष्य बदलायचं असेल तरच तुम्ही या चॅनलच्या फंदात पडा, अन्यथा या चॅनलवर कोणालाही आग्रह नाही. कारण शेअर मार्केट एक अशी गोष्ट आहे की ज्या ठिकाणी तुमचा पैसा जाण्याची शक्यता जास्त असते तर येण्याची शक्यता फार कमी असते आणि मग येण्यासाठी हावरेपणा चालत नाही. अतिशय सायंटिफिक अभ्यास करावा लागतो. या ठिकाणी पैसा टाकला आणि दहापट झाला असं होत नाही. आणि बरेच लोक शेअर मार्केटला गॅम्बलिंग समजतात, परंतु मला ते मान्य नाही, कारण हे सायंटिफिक अशा प्रकारचं एक विज्ञान आहे आणि यातून तुम्ही जर पूर्ण अभ्यास केला तर शेअर मार्केटसारखा पैसा उभा करण्याचा दुसरा, म्हणजे मी असं म्हणेल की अस्मित पैसा उभा करण्यासाठी शेअर मार्केट हे एकमेव असं साधन आहे ज्या ठिकाणी तुम्ही अमर्याद पैसा कमवू शकता. परंतु तुमचा अमर्याद पैसा नुकसानीमध्ये सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी नुकसान कसं टाळायचं हे शिकवलं जाईल. त्यामुळे पैसा कसा कमवायचा ते आपोआप कळेल. त्यामुळे आपण साधारणपणे बेसिकला आज सुरुवात करतो. Types of trading, तर आपल्याला काही ट्रेडिंगचे प्रकार आहेत, त्यातले आपण सहा प्रकार सुरुवातीला बघणार आहोत आणि नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक एका प्रकारावर आपण अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला जो प्रकार असतो तो inraday. म्हणजे inraday ट्रेडिंगमध्ये काय असतं की आपल्याला एखादा stock किंवा एखादा शेअर खरेदी करायचा असतो आणि तो त्याच दिवशी विकायचा असतो, त्याला inraday ट्रेडिंग असं म्हणतात. तर दुसरं जे ट्रेडिंग आहे ते swing ट्रेडिंग. ते तुम्ही ट्रेड घेऊन पाच मिनिटातही विकू शकता किंवा तुम्ही तो पन्नास साठ दिवसही ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला तो शेअर कधी विकायचा आहे हे तुम्ही ठरवू शकता. त्याच्यामध्येही inraday आणि डिलिव्हरी असे दोन पार्ट असतात. वेगवेगळ्या डीमॅटमध्ये ते वेगवेगळ्या प्रकारचं त्याचं स्ट्रक्चर असतं, ते आपण वेगवेगळ्या डीमॅट अकाउंटनुसार सुद्धा बघणार आहोत.
या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अँजल वन झिरोधाची लिंक आहे. जर तुम्ही अजून डीमॅट अकाउंट काढलेलं नसेल तर अगोदर तुम्ही या दोन लिंक वापरून आपण त्यापैकी एका कुठल्या तरी डीमॅट अकाउंटचं सुरुवात करायची आहे, प्रोसिजर पूर्ण करायची आहे आणि नंतर आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार आहोत. त्यामध्ये आपण त्या संदर्भातील लिंक पाठवायची आहे की जेणेकरून तुम्ही मार्केटमध्ये कशी प्रगती करू शकता या संदर्भातील आपण माहिती देऊ. हा केवळ एज्युकेशन पर्पजसाठीचा व्हिडिओ आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुरुवातीला तरी फी घेतली जाणार नाही. swing ट्रेडिंग नंतर posational ट्रेडिंग हा एक नवीन प्रकार आहे. यामध्ये एखादा शेअर घेऊन दीर्घकाळ लॉंग टर्म ठेवता येतो, म्हणजे वर्षभर, सहा महिने, पाच वर्ष, दहा वर्ष आपण ज्याला ठेवतो तर तो शेअर ठेवण्याकरता, तो stock ठेवण्याकरता आपण posational ट्रेडिंगचा वापर करतो. शॉर्ट टर्म ट्रेडिंग यामध्ये आपण थोड्या कालावधीसाठी ट्रेडिंग घेतो, यालाच मोमेंटम ट्रेडिंग असंही म्हणतात. म्हणजे एखादी मोमेंट, जसं की भारताचं अर्थ आर्थिक बजेट जेव्हा जाहीर होतं तेव्हा मार्केट खूप व्हॉलेटाईल असतं आणि त्या दरम्यान काही एक्सपर्ट्स आपला या ट्रेडिंगमध्ये सहभाग घेतात आणि तेवढ्या मर्यादापुरतं काम करतात, त्याला आपण posational ट्रेडिंग म्हणतो. त्यानंतरचा जो प्रकार आहे ते scalping. scalping म्हणजे काय आहे की आपल्याला एखाद्या दिशेने मार्केट जात आहे असं दिसतंय तर आपण त्यात एंट्री करायची आणि आपल्याला एका विशिष्ट मर्यादेला आपण ठरवायचं, त्या ठिकाणी ते टार्गेट अचीव झालं की बाहेर पडायचं. साधारण तीन मिनटं, चार मिनटं, पाच मिनटं, दहा मिनटाच्या आतलं ट्रेडिंग असतं. त्यानंतर या ट्रेडिंगमध्ये सुद्धा भरपूर पैसा कमवणारी मंडळी दररोज आहेत, परंतु ही अतिशय रिस्की गोष्ट आहे, कारण मार्केट जर व्हॉलेटाईल असेल तर तुम्ही ज्या प्रॉफिटसाठी एंट्री घेतलेली असते त्याच्या विरुद्ध मार्केट गेलं तर तुमचा मोठा Loss देखील होत असतो. आणि नवीन ट्रेडर हा नेहमीच एक चूक करतो, Loss दिसला की तो बाहेर पडतो आणि प्रॉफिट दिसला तरी थोडं प्रॉफिट घेऊन तो बाहेर पडतो. म्हणजे मार्केटचं एक वैशिष्ट्य आहे, प्रॉफिट कमवण्याकरता तुम्हाला पेशन्स हवेत. तर बरेच ट्रेडर आम्ही असं बघतो की Loss होत असतानाही आता प्रॉफिट होईल असं वाट बघून त्यामध्ये थांबतात. त्यामुळे ज्या क्षणी तुम्हाला Loss व्हायला सुरुवात होते त्याच क्षणी तुम्ही ट्रेड तो ट्रेड तोडला पाहिजे, त्या पोझिशनमधून बाहेर आलं पाहिजे. म्हणजे कमीत कमी Loss आणि जास्तीत जास्त प्रॉफिट हे जर तुमचं उद्दिष्ट असेल तर तुम्हाला या सहा प्रकारांमध्ये म्हणजे पहिला inraday, दुसरा फंडामेंटल किंवा posational, त्यानंतर swing trading, scalping, short short term trading या सर्व बाबी आपल्या लक्षात असल्या पाहिजेत. आणि या पाच सहा प्रकारांवर आपण सुरुवातीला मार्केटिंग कसं असतं हे बघणार आहोत. ऑप्शन ट्रेडिंग नावाचा अतिशय महत्त्वाचा सहावा प्रकार आहे, ज्या प्रकारावर आपण स्वतंत्र काम करणार आहोत. ऑप्शन ट्रेडिंगसाठी नवीन ट्रेडरने लगेचच काम करू नये, पूर्ण अभ्यास झाल्याशिवाय ऑप्शन ट्रेडिंग करू नये ही विनंती आहे. ट्रेडिंगचं बेसिक नॉलेज आपण पुढील व्हिडिओमध्येही घेणार आहोत आणि आपल्याला मध्ये मध्ये शॉर्ट व्हिडिओंच्या माध्यमातून देखील ना ट्रेडिंगविषयीचा किंवा शेअर मार्केटविषयीचा अभ्यास दिला जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.